आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
तासगाव नगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी स्वबळावर ताकदीनं लढणार. नगराध्यक्ष पदासह सर्व उमेदवारांची यादी तयार. तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांची पत्रकार परिषदेत घोषणा. तासगाव नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट स्वबळावर लढवणार आहे. सर्व तयारी अंतिम टप्प्यात असून नगराध्यक्ष पदासह सर्व उमेदवारांची यादी तयार आहे. ती योग्य वेळी जाहीर करण्यात येईल, अशी माहिती तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सचिन पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत मुंबई येथे झालेल्या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तासगाव नगरपालिकेची निवडणूकही जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटही निवडणूक स्वतंत्रपणे स्वबळावर लढवणार आहे. पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत पवार यांनी मतदारसंघातील राजकीय स्थिती, राष्ट्रवादीची गटबांधणी व आगामी निवडणुकांसाठीची तयारी याबाबतचा आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका स्वबळावर लढवाव्यात, असे स्पष्ट आदेश उपमुख्यमंत्री पवार यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील, ज्येष्ठ नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार तसेच पक्षश्रेष्ठी यांच्या आदेशानुसार तासगावची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढण्याची तयारी केली आहे. वॉर्डनिहाय उमेदवारांची यादी जवळजवळ निश्चित झाली आहे. काही वॉर्डामध्ये इच्छुकांची संख्या जास्त आहे. 2 दिवसात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. तसेच इतर पक्षातील काही नेते व माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी स्वबळावर लढणार आहे, असा निर्धार सचिन पाटील यांनी व्यक्त केला आहे. इच्छुकांनी तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार व ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण यांच्याबरोबर संपर्क साधावा, असे सचिन पाटील यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला तासगाव शहर अध्यक्ष दिनेश पवार, ओबीसी सेल जिल्हा उपाध्यक्ष अजय चव्हाण, महिला आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्षा सौ विद्या गायकवाड, महिला आघाडी तासगाव तालुका अध्यक्ष सौ छाया पाटील, शशिकांत मोहिते यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी प्रतिनिधी रामचंद्र कोरे, देशिंग.
येऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका व पंचायत समिती सर्वच इलेक्शनच्या संदर्भात काल मुंबई येथे मुंबई येथे काल माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्हा ज्यांच्याकडं इलेक्शनचं समन्वयक म्हणून पद दिलं आहे असे हसन मुश्रीफ साहेब, तसेच सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील, तसेच प्रदेश सरचिटणीस प्रताप नाना पाटील आणि अजितराव घोरपडे साहेब, आपल्या तालुक्याचं पालकत्व ज्यांच्याकडे इलेक्शन दिले आहेत असे अजितराव घोरपडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी यांच्याबरोबर येणाऱ्या इलेक्शन संदर्भात आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तासगाव तालुक्यातून नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी ही इलेक्शन स्वबळावर लढावे आणि ते घड्याळ चिन्हावर लढावे असा निर्णय झालेला आहे. त्यासाठी सर्वतोपरी मदत अजितदादांच्याकडून मिळेल अशी मिळणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे.
झालं, आता जातो आता येतो.
तासगाव नगरपालिकेच्या सर्व जागा आम्ही स्वबळावर लढवत आहोत. त्यासाठी इच्छुकांनी आमचे शहरचे अध्यक्ष दिनेश पवार तसेच ओबीसीचे उपाध्यक्ष अजय चव्हाण साहेबांच्याकडे सर्वांनी अर्ज सादर करावेत आणि 2 दिवसात आपण मुलाखती घेत आहोत. तासगाव नगरपालिकेच्या सर्व जागा नगराध्यक्ष पदासहित सर्व जागांचे स्वबळावर आपण लढवत आहोत. त्यासाठी इच्छुकांनी आपले अर्ज दिनेश पवार साहेब आणि अजय चव्हाण साहेबांच्याकडे सादर करावेत. बऱ्याच जणांचे आमच्याकडे आता संपर्क झालेले आहेत. ज्यांना संपर्क करायचा त्या दोघांनी यांच्याकडे संपर्क करावा.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.